मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे, आंदोलकावरील गुन्हे मागे घेतल्याशिवाय आता माघार नाही, असा निर्धार आम्ही केला आहे. 29 ऑगस्टला मुंबईत जाऊन आंदोलन करायचे, असे राज्यातील मराठा समाजाने ठरवले आहे. मुंबई हैदराबाद गॅझेट लागू झालेच पाहिजे, अशी मागणी मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी केली. बीडमधील महादेव मुंडे यांच्या हत्येतील आरोपीला अटक करून शिक्षा होईपर्यंत आमचा संघर्ष सुरूच राहणार, असेही ते म्हणाले. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी 29 ऑगस्टला मुंबईत जाऊन उपोषण करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर येथे रविवारी बैठक घेऊन कार्यकर्त्यांशी जरांगे पाटील यांनी संवाद साधला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, मराठा समाज कुणबी आहे हे वारंवार सिद्ध झाले आहे. सातारा, मुंबई आणि हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा समाजाचा कुणबी म्हणून उल्लेख आहे. त्यामुळे कुणबी म्हणून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे. ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना प्रमाणपत्रे मिळावीत. आंदोलनाच्या काळात गुन्हे दाखल झाले होते. ते गुन्हे परत घेण्याचे सरकारने आश्वासन दिले होते. त्याला आता 2 वर्षे झाली. मात्र अजूनही हे गुन्हे मागे घेतले नाहीत. त्यामुळे मुंबईत जाऊन उपोषण करण्याचा इशारा आम्ही दिला होता. यावेळी नाही तर कधीच नाही अशी मराठा समाजाची धारणा झाली आहे. त्यामुळे राज्यातील मराठा समाज एकवटून मुंबईत येणार आहे. गणेश उत्सवाचा काळ असला तरी आम्ही गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन सरकारला बुद्धी दे आणि आरक्षणाचा प्रश्न सुटावा यासाठी साकडे घालत आहोत. ते म्हणाले की, सरकारने मराठा समाजाला डिवचण्याचा प्रयत्न करू नये. आरक्षण मराठा समाजाच्या हक्काचे असताना ते का सरकार देत नाही? मराठवाडा, विदर्भ, कोल्हापूर, कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज एकवटला असून हा लढा अधिक तीव्र होईल. बीडमधील महादेव मुंडे यांच्या हत्येतील आरोपींना अटक करून शिक्षा होईपर्यंत लढा सुरूच राहील. आरोपी कोणाचेही आणि कितीही मोठे असले तरी त्यांना वाचवायचे काम कोणीही करू नये. मुंडे यांचे कुटुंब उघड्यावर पडलेले असताना आरोपीला पाठबळ देणे चुकीचे आहे.